नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पीएम विश्वकर्मा योजनेतून पारंपरिकता आणि कौशल्याला नवीन ऊर्जा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी. आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र योजनेचा शुभारंभ. जल्लोष लोककलेचा कार्यक्रमासाठी अभिनेत्री नीलम शिर्के रविवारी परभणीत. परभणीत सायंकाळी जोरदार पाऊस. इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या योजनेचा लाभ घ्या, अमित कुमार मुंडे. आणि वृक्ष चळवळ लोकचळवळ झाली पाहिजे, प्रकल्प संचालक दौलत चव्हाण. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. पीएम विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून पारंपरिकता आणि कौशल्याला नवीन ऊर्जा प्रदान करण्याचा संकल्प आम्ही केला आहे. ही योजना म्हणजे देशात हजारो वर्षापासून असलेल्या पारंपरिक कौशल्याचा वापर विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी करावयाच्या प्रयत्नांचा एक परिपूर्ण रोडमॅप आहे. या कौशल्यामध्ये सर्वाधिक भागीदारी अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीय समाज समूहाची आहे. या समूहातील कारागीर उद्योजक व्हावेत असा आपला प्रयत्न असून त्यांनी देशाच्या अर्थव्यवस्थेत मोठे योगदान देण्यासोबतच सप्लाय चेन सारख्या व्यवस्थेचा भाग व्हावं अशी अपेक्षा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्राच्या बहुआयामी प्रगतीचा नायक हा शेतकरीच राहणार असून त्याच्या समृद्धीसाठी सरकार सर्व आघाड्यांवर प्रयत्नशील असल्याची ग्वाही प्रधानमंत्र्यांनी दिली. पीएम विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती सोहळा वर्धा येथील स्वावलंबी मैदानात आज पार पडला. यावेळी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे बोलत होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनीही उपस्थितांना मार्गदर्शन केलं. बेरोजगार उमेदवारांना विविध क्षेत्रात रोजगार उपलब्ध करून देणं, स्वयंरोजगार करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना अर्थसहाय्य प्रदान करणं, कौशल्य विकास प्रशिक्षणाच्या माध्यमातून उमेदवारांना रोजगारक्षम बनवणं यासाठी परभणी जिल्ह्यातील महाविद्यालयामध्ये सुरू करण्यात येणाऱ्या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र योजनेचा शुभारंभ आज दूरदृश्य प्रणालीद्वारे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आला. परभणी जिल्ह्यातील परभणी, पालम, मानवत, जिंतूर, पूर्णा, गंगाखेड आणि सेलू तालुक्यातील महाविद्यालयांनी नोंदणी केलेल्या आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचा यामध्ये समावेश आहे.
परभणी तालुक्यातील धर्मापुरी येथील ब्लेसिंग कॉलेज ऑफ नर्सिंग येथे शुभारंभाच्या थेट प्रशिक्षणासाठी आयोजित कार्यक्रमाला जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे, कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विभागाचे सहाय्यक आयुक्त प्रसू खंदारे, संस्थेचे उपाध्यक्ष कपिल देशमुख, प्राचार्य डॉक्टर समीर शेख, दिनेश देशमुख, उमेद मिलके आदी उपस्थित होते. बालरंगभूमी परिषद मुंबई यांच्या वतीनं आणि बालरंगभूमी परिषद परभणी शाखेच्या वतीनं लोककला महोत्सव बावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता वैष्णवी मंगल कार्यालय, नांदखेडा रोड येथे होणार आहे. यासाठी बालरंगभूमी परिषदेच्या मध्यवर्ती शाखेच्या अध्यक्षा तथा चित्रपट अभिनेत्री नीलम शिर्के सामंत या परभणीत येत आहेत. या महोत्सवाच्या स्वागताध्यक्षपदी माजी महापौर प्रताप देशमुख यांची निवड करण्यात आली असून या व्यासपीठाला गोंधळ महर्षी राजाराम बापू कदम यांचं नाव देण्यात आलं आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. मागील काही दिवसापासून विश्रांती दिलेल्या पावसानं आज आपलं पुन्हा आगमन केलं. दुपारी चारच्या सुमारास परभणी शहर आणि परिसरात जोरदार पाऊस झाला. हा पाऊस शेतीसाठी परिणामकारक आणि चांगला असल्याची भावना शेतकऱ्यांनी व्यक्त केली. दरम्यान पाऊस येणार अशी कोणतीही चिन्ह नसल्यामुळे सायंकाळी चाकरमान्यांची चांगलीच धांदल उडाली. इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या विविध योजनेत नाविन्यपूर्णता आणत त्या मिळविण्यासाठी प्रत्येक योजनेच्या अटी शर्तीची माहिती जाणून घेणं, याची परिपूर्णता करून योजनेपासून कोणीही वंचित राहू नये अशी मोहीम इतर मागास बहुजन विभागाने हाती घेतली आहे. या घटकातील लाभार्थ्यांनी या कल्याणकारी योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन सेलू येथील गटविकास अधिकारी अमित कुमार मुंडे यांनी केलं आहे. इतर मागास बहुजन विभागाच्या योजनांची जनजागृती मोहीम संचालक गीता गुट्टे यांच्या सनियंत्रणात तालुका स्तरावर राबविल्या जात आहे. शुक्रवारी सेलू येथील नूतन विद्यालयाच्या सभागृहात हा सोहळा घेण्यात आला. अध्यक्षस्थानी तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर तर प्रमुख अतिथी म्हणून गटविकास अधिकारी अमित कुमार मुंडे, प्राचार्य उत्तम राठोड, इतर मागास बहुजनचे निरीक्षक तुकाराम भरड, ओबीसी महामंडळाचे निरीक्षक रवी दशरथे, गणेश जाधव, गंगाधर भुसारे, रमेश मरेबार यांची उपस्थिती होती. उन्हाळ्याच्या दिवसात उन्हाची तीव्रता लक्षात घेता प्रत्येक व्यक्तीनं आपल्या घरासमोर मोकळ्या जागेत आणि परिसरात वृक्ष लागवड करावी. वृक्ष आपला श्वास आहे, त्यामुळे लोकसहभागातून वृक्ष लागवड करावी. वृक्ष लागवड ही लोकचळवळ झाली पाहिजे असं प्रतिपादन जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा आत्माचे प्रकल्प संचालक दौलत चव्हाण यांनी केलं आहे.
परभणी शहरातील पेडगाव रोड येथील जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाच्या परिसर मंडळात कृषी अधिकारी कैलास गायकवाड यांच्या पुढाकारानं मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा औचित्य साधून वृक्ष लागवड मोहीम राबविण्यात आली. यावेळी चव्हाण हे बोलत होते. या कार्यक्रमास उपविभागीय कृषी अधिकारी रवी हरणे, त्याचबरोबर कृषी पर्यवेक्षक अनुराधा मस्के, एल बी शिंदे, कृषी सहाय्यक काशीबाई चांदणे, श्रीमती चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.